राहुल भागवत यांनी पारनेर पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीत विरोली, तालुका पारनेर येथील विरोली विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित या संस्थेच्या नोंदणी प्रक्रियेत बोगस कागदपत्रे, खोट्या सह्या आणि प्रशासनाशी हातमिळवणी असे आरोप पत्रकार परिषदेत केले. आरोपींमध्ये तत्कालीन मुख्य प्रवर्तक, सहकारी संस्थेचे अधिकारी, जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांपासून स्थानिक प्रशासकीय पदाधिकाऱ्यांपर्यंत नावे असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. विरोली गावातील रहिवासी राहुल बबनराव भागवत, वय वर्ष 42, यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक व पोलीस निरीक्षक यांच्याकडे दिलेल्या तक्रारपत्रात विरोली विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित विरोली या संस्थेच्या नोंदणी पात्रतेसंदर्भात गंभीर अनियमिततांचे पुरावे सादर केले आहेत. तक्रारपत्रात त्यांनी तत्कालीन मुख्य प्रवर्तक, जिल्हा बँकेचे संचालक, तत्कालीन जिल्हा सहकारी बँकेचा कर्मचारी व इतर आरोपींची नावे देखील घेतली आहे. पारनेर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली असली तरी प्रकरणावर पोलिसांनी अद्याप ठोस कारवाई केलेली नाही. तक्रारपत्रानुसार प्रथमच विरोध नोंदवला गेला तेव्हा सहाय्यक निबंधकांकडे सुनावणी झाली आणि प्रत्यक्ष पुरावे तेथे सादर करण्यात आले. मात्र पुरावे नोंद होत नसल्यासारखे वाटल्याने प्रकरण थंड पडले. त्यानंतर बोगस प्रस्तावात थोडेफार बदल करून तो पुन्हा सादर करण्यात आला आणि तो मंजूर केला गेल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. तक्रारदार म्हणतात की पोलिसांनी योग्य ते गुन्हे दाखल करावेत आणि प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करावी. या प्रकरणात नोंदणी प्रक्रियेतील दस्तऐवज, सभासदांची प्रत्यक्ष तपासणी, मयत नावे दाखल केल्याचे सत्य असत्य आणि अधिकाऱ्यांच्या कर्तव्य पालनाचा तपशील तपासला जाईल असे अपेक्षित आहे. भागवत यांनी पत्रकार परिषदेतही प्रकरणाबद्दल माहिती दिली असून ते या प्रकरणाचा पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
मी राहुल बबनराव भागवत, माझं मूळ गाव विरोली, तालुका पारनेर आहे. त्या ठिकाणी आमच्या गावामधील इसम विश्वास भागाजी रोखले आणि त्याला सहकार्य करणारे उत्तम सभाजी गाडगे असतील, भाऊसाहेब सदाशिव गाडगे, परत जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड, जिल्हा बँकेचे कर्मचारी इंद्रभान हरिभाऊ शेळके, या सर्व मंडळींनी मिळून आमच्या विरोली गावामध्ये शेतकरी हितासाठी असणारी विविध कार्यकारी सेवा सोसायटी बनवण्याचा प्रयत्न सुरू केला होता. परंतु तो प्रयत्न करत असताना त्यांनी संपूर्ण गावातील शेतकऱ्यांच्या खोट्या सह्या केल्या, मयत असलेल्या व्यक्तींच्या खोट्या सह्या केल्या, जे लोक उच्च शिक्षित आहेत त्यांच्या अंगठे त्याच्यामध्ये मारले. साधारणपणे 2022मध्ये ही गोष्ट लक्षात आल्यानंतर हरकती घेण्यासाठी DDR कार्यालयामध्ये काही शेतकऱ्यांनी अर्ज दिले. त्यानंतर सुनावणी फक्त नाममात्र दाखवली आणि त्याच्यातच मूळ खोट्या नाट्या प्रस्तावामध्ये मयत आणि हरकतदारांची नावे कमी करून आहे तोच प्रस्ताव परत मंजुरीसाठी पाठवण्यात आला. उपायुक्त सहकारी यांनी तो मंजूर केला. याच्यामध्ये तलाठी असतील किंवा इतर सगळे प्रशासकीय जे काही दाखले आहेत ते सगळे यांनी खोटे मिळवले, बोगस मिळवले. त्याच्यानंतर याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आपण 21/5/2025ला पोलीस अधीक्षक साहेबांना अर्ज दिला आणि 13 मे 2025ला पारनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याकामी मी स्वतः अर्ज दिलेला आहे. परंतु पोलीसही कदाचित राजकीय दबाव असेल, कारण प्रशांत गायकवाड हे जिल्हा बँकेचे संचालक आहेत, मार्केट कमिटीचे सभापती होते, राजकीय व्यक्तिमत्व आहे. कदाचित राजकीय दबावामुळे पोलिसांना याच्यामध्ये काही करणं अशक्य असेल असं मला वाटतं. तर याच्यामध्ये जर शेवटपर्यंत आम्ही पाठपुरावा तर करणारच आहे, कारण जिल्हा बँकेला आपण पत्र दिलेलं आहे की यांना पतपुरवठा करण्यात येऊ नये म्हणून. त्यानंतर सुद्धा गुन्ह्याची टांगती तलवार अंगावरती असताना सुद्धा यांनी त्या संस्थेला सचिव नियुक्त करून घेतला जिल्हास्तरीय समितीकडून. आपण त्यांनाही पत्र दिलेलं आहे की त्या सचिव नियुक्तीला तात्काळ रद्द करा. त्यानंतर यांनी परत जून 2025ला परत शेतकऱ्यांच्या खोट्या सह्या करून सुद्धा बरेचसे कागदपत्र बनवण्याचा प्रयत्न केला. आता माझी तुमच्या माध्यमातून एक विनंती की पोलिसांनी योग्य तो तपास करून गुन्हा दाखल करावा ही अपेक्षा आहे. नाही केला तर विश्वास भागाजी रोखले, उत्तम सभाजी गाडगे, भाऊसाहेब सदाशिव गाडगे, इंद्रभान हरिभाऊ शेळके आणि जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड यांच्या विरुद्ध मी माननीय न्यायालयाकडे खाजगी कंप्लेंट दाखल करून जोपर्यंत यांना यांच्या कर्तृत्वाची शिक्षा मिळत नाही तोपर्यंत मी पाठपुरावा थांबवणार नाही. करून तो प्रस्ताव मिळवला.
बरं.
त्याच्यानंतर त्याच्या हरकती झाल्या.
बरं.
त्याच्यामध्ये मयत लोकांच्या सह्या,
बरं.
सुशिक्षित लोकांचे अंगठे मारलेले, जे विरोलीमध्ये म्हणजे त्या गावामध्ये ज्यांच्या नावावरती एक गुंठा क्षेत्र नाही त्यांच्या समोर दुसऱ्यांचे गट नंबर लिहून त्यांना सभासदत्व दिलं.
बरं. बरं. बरं.
मग ज्यांच्या खोट्या सह्या होत्या त्या लोकांनी हरकती घेतल्या. मी स्वतः हरकत घेतली होती DDR ऑफिसला.
बरं. बरं.
त्या हरकती घेतल्यानंतर त्या नॉमिनल एक दोन सुनावण्या फक्त कागदपत्रे दाखवल्या.
बरं.
सगळं मी दिलेली इव्हिडन्स सुद्धा त्यांनी गाळ करून टाकले.
बरं.
मयत लोकांचे किंवा ज्यांचे क्षेत्र नाहीत सगळे एव्हिडन्स दिले होते ER ऑफिसला, ते गाळ केले.
बरं.
त्याच्यानंतर त्यांनी तो आहे त्याच प्रस्तावामध्ये फक्त जे लोकांच्या हरकती आल्या आणि जे मयत आहेत त्यांची फक्त वजा 10 करून सभासदत्व कमी केलं, आहे तोच प्रस्ताव परत पाठवला. मग त्याच्यानंतर सुद्धा आपण फॉलोअप घेतला होता तर त्याच्यात कुठलीच कारवाई नाही झाली. मग 13 मे 2025ला आपण पारनेर पोलीस स्टेशनला त्याच्यामध्ये तक्रार अर्ज दिला. SP ऑफिसला पण आपण SP साहेबांना 21/5ला दिला 2025च्या, त्यात काहीच कामकाज झालं नाही. त्यानंतर सुद्धा परत जून महिन्यात या लोकांनी परत लोकांच्या खोट्या सह्या केल्या, परत त्याच्यात प्रोसीड झाले, त्याच्यात सचिव नियुक्त करून घेतला. मग ते कळाल्यानंतर आपण जिल्हा बँकेलाही पत्र दिलं की सदर संस्थेला पतपुरवठा करू नका, ही पूर्ण बोगस कागदपत्रांच्या आधारे तयार केलेली आहे म्हणून. मग आपलं त्यात म्हणणं एकच आहे की पोलिसांनी योग्य तो तपास करून गुन्हा दाखल करून घेतला पाहिजे. नाहीच पोलिसांनी समजा काही आता त्याच्यात जिल्हा बँकेचे संचालक इन्व्हॉल्व आहेत, जिल्हा बँकेचे एक कर्मचारी इंद्रभान हरिभाऊ शेळके, त्यांना 200 शेअर्स दिले तर त्यांच्या नावावरती त्या गावामध्ये एक गुंठाही क्षेत्र नाही.
संचालक कोण आहे?
संचालक 13 लोक आहेत. विश्वास भागाजी रोखले म्हणून एक आहे.
जिल्हा बँकेचे?
नाही नाही, जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत सभाजीराव गायकवाड, त्यांच्या मिसेसला सुद्धा डायरेक्टर दाखवले
त्या
जिल्हा बँकेत कोण
त्याच्यात.
प्रशांत सभाजीराव गायकवाड त्यांच्या फक्त मिसेसच्या नावावर 34 गुंठे क्षेत्राची खरेदी आहे, पण प्रशांत गायकवाडांना सुद्धा सभासद दाखवलंय त्याच्यात. सोसायटीचा रूल पाहिला आहे की त्या माणसाच्या नावे त्या गावामध्ये क्षेत्र पाहिजे.
बरोबर.
प्रशांत गायकवाडांचं सुद्धा क्षेत्र नसताना सभासदत्व आहे. इंद्रभान शेळके कर्मचारी
प्रशांतच्या नावावर किती आहे?
त्यांनी समक्ष उपस्थित राहून सह्या केलेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूने तोच पत्र देतोय की यात 3 लोक मयत आहेत, त्यांची नावे वगळण्यात यावी. आता खरंच कोणतं ॲफिडेविट खरं धरायचं की याचं पत्र खरं धरायचं? पत्र खरं धरावं तर ॲफिडेविटवरती गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे.
कारभार सगळा बोगस चाललेला आहे त्यांचा तांत्रिक, बाकी आर्थिक घोटाळा वगैरे अजून नाहीये त्यांचा.
बोगस, बोगस, बोगस. होऊ शकतो म्हणून आपण थांबवलं.
होऊ शकतो म्हणून त्यांनी थांबवलेले ते पूर्व हे करून.
आणि हा याच्यात जुने कलम जे 420, 260, 200
जवळपास ती जागा आहे.
द्या एक यांना चांगली.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी संजय सावंत.